वीरशैव लिंगायत मोफत वधूवर सूचक सोलापूर ग्रुपतर्फे तिसरं राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा एकतीस डिसेंबर मंगळवारी सकाळी साडेनऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत सोलापुरातील गोविंदश्री मंगल कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती मेळाव्याचे आयोजक इरण्णा पनशेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली. वीरशैव लिंगायत मोफत वधूवर सूचक सोलापूरतर्फे कायमस्वरूपी एकही पैसा न घेता वर्षातील तीनशे पासष्ट दिवस सतत निरंतर मोफत सेवेमध्ये खंड न पडता आमचं काम चालू आहे. या वधूवर सूचक मेळाव्याचं दहा वर्षांपासून आमचं काम अखंडित चालू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
लिंगायत समाजामार्फतमध्ये आपले श्री इरण्णा पनशेट्टी दोन हजार चौदापासून मोफत मेळावा घेतात आणि लग्न कार्याचे जे प्रमुख आपला हिंदू संस्कृतीमध्ये एक विधी आहे, त्या विधीसाठी लागणारा कोणताही खर्च म्हणजे मेळावा भरून एक नाते जोडण्याचा जे उपक्रम ते मागील दहा बारा वर्ष झाले ते इरण्णा आपले पनशेट्टी करतात आणि पुढील ते बोलतील.
याचं संस्थापक अध्यक्ष आहे. दोन हजार चौदापासून मी मोफत सेवा करतो आणि माझ्याकडून मला माझ्या अभ्यासाप्रमाणे जवळजवळ पाचशे लोकांनी माझ्याकडे यादी दिलेली आहे आणि पंधराशे ते दोन हजार लग्न झालेले आहे. आता थर्टी फर्स्टला माझ्यातर्फे गोविंदश्रीमध्ये वधूवर मेळावा ठेवलेला आहे.
या प्रसंगी इरण्णा पनशेट्टी यांच्यासह राघवेंद्र बिराजदार, विश्वनाथ कापसे, धरेप्पा हडपद, कार्तिक स्वामी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.